बायको इकडं बघ, माझ्या डोळ्यात बघ.
हम्म? तू काहीच नाही की दिसतच नाही.
अगं बघायला सांगितलं तुम्ही नुसतं.
मग ते ते काय दिसतच नाही काय बघा.
ऐक ऐक, आता ग बायको लय करतय मन, आता ग बायको लय करतय मन, बनवती कधी ग पापा पापा, बनवती कधी सांग ना मला अर्पिता तू ग पापा.
होय अहो, खरं का नाही?
हा.
आता दोन लेकराचा बाप झाला ना, अजून कसला पप्पा बनवायचा आहे तुम्हाला आता? का अजून दुसरी आणून आणायचा नाद आहे तुमचा? म्हणजे दुसऱ्यांदा अजून पप्पा व्हायचे का तुम्हाला? दोन न पोट भरलं नाही, आता सगळ्यांना बघणं ब जरूर आहे का? म्हणजे महत्वाचं आहे का?
अगं तसं नाही अर्पिता, मला तसं म्हणायचं नव्हतं.
मग कसं म्हणायचं होतं?
अगं मी आपलं सहज म्हणलं होतं तुला.
सहज म्हणलं म्हणजे गाणं म्हणलं होय माझ्यासाठी?
हा, तुझ्यासाठी सॉंग सॉंग सॉंग.
हो, माझ्यापाशी म्हणला, बाहेर कोणापाशी म्हणू नका.
तेरे लिए मैंने तो.
चांद तारे तोडलाय, पण कुठं दिसना काय, कसं कुठं कुठं गेले नेमकं?
हा. उठा देत ना.